आणि मग संध्याकाळी परत आम्हाला बाहेर जायचंच आहे, हो की नाही, शॉपिंग करायला. ठीक आहे, ह्याची पिशवी इथं टाकली शौर्याने. हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर मुलांच्या शाळा आता म्हणजे चालू होणार आहेत, सुट्ट्या संपतात ॲक्च्युली, समर वेकेशन, आणि इतके दिवस त्यांना आता समर कॅम्प चालू होता आणि आता मध्ये थोडासा गॅप आहे, मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बोललेच होते, आणि त्यानंतर आता परत शाळा चालू होतील. या वर्षीचं जे स्कूल इयर आहे ते आमच्यासाठी खूप जास्त स्पेशल आहे, कारण की तुम्हाला माहितीच आहे शौर्य आत्तापर्यंत जात होता प्री स्कूलला, पण आता तो सुद्धा सियानाच्या शाळेमध्ये जायला लागणार आहे. आतापर्यंत दोघांची शाळा वेगळी होती, आता दोघांची शाळा एकच असणार आहे आणि I am very excited. Shaurya आता 4.75 वर्षाचा झालेला आहे आणि त्याला स्कूलमध्ये ॲडमिशन सुद्धा मिळालेली आहे. मला अक्षरशः म्हणजे I can't believe की शौर्य आता एका मोठ्या शाळेमध्ये जायला लागणार आहे आणि सियाना सोबत तो स्कूलमध्ये असेल. तर खूपच असं ऐकून हे होतं, असं वाटतं सगळ्या आठवणी एकदम ताज्या होतात. असं वाटतं आत्ता आत्ताच तर शौर्य झालाय, आत्ताच तर प्री स्कूल जॉईन केलंय आणि आता लगेच मोठ्या शाळेमध्ये. मुलं खूप फास्ट मोठी होतात आणि आपल्याला कळत सुद्धा नाही, असं आता मला थोडं थोडं जाणवायला लागलंय. बट एनिवेज तो स्वतः खूप जास्त एक्सायटेड आहे नवीन स्कूलमध्ये जाण्यासाठी, सियानाच्या स्कूलमध्ये जाण्यासाठी. तर त्याच्यासाठी सगळ्या गोष्टीच आम्हाला नवीन घ्याव्या लागणार आहेत, कारण की प्री स्कूलमध्ये लागणाऱ्या गोष्टी अगदी क्षुल्लक होत्या, सगळं शाळेकडनं प्रोव्हाइड केलेलं असायचं, जास्त काही सोबत घेऊन जायला नाही लागायचं, तुम्ही सगळं तिकडेच ठेवू शकता तुमचं सामान. असं म्हणजे वीकली तुम्हाला सामान काही बदलायचं असेल, एक्स्ट्रा कपडे वगैरे जर लागले तर ते तुम्ही चेंज करू शकता, बट अदर दॅन that असं काही रोज घेऊन जायचं वगैरे नसायचं. पण आता कसं शौर्याला रोज बॅकपॅक घेऊन जायची, वॉटर बॉटल असणार, त्यानंतर स्नॅकचा डब्बा असणार, स्कूलचा फोल्डर असणार, म्हणजे असं सगळंच चेंज होणार आहे. सो त्यामुळे शौर्याची शॉपिंग आम्हाला करायची आहे थोडीफार. आणि त्याचबरोबर सियाना जाणार आहे सेकंड ग्रेडला, इथे समोर बसली आहे ती माझ्या. तर सियाना जाणार आहे सेकंड ग्रेडला आणि त्याचं सगळं साहित्य जे आहे ते सुद्धा आम्हाला आणायचं आहे. तर तसं मी व्हिडिओमध्ये पुढे शेअर करेनच, आपण शॉपिंगला पण जाऊ, स्कूल शॉपिंग जी काय असेल ते, आणि बघूया त्या सगळ्या गोष्टी तर शेअर करेनच. पण जस्ट आता मी पोळ्याच करणार होते, कारण की सकाळी मी डब्याला काही पोळ्या केल्या होत्या, चेतन ऑफिसला गेले तर डब्याला पोळ्या केल्या होत्या, पण मग त्यावेळेस मी डब्यापुरत्या केल्या पटकन आणि बंद करून टाकलं. म्हणलं सियाना घरीच आहे तर तिला दुपारी गरमागरम पोळ्या करून खायला म्हणजे जेवणात आपण घेऊ. सो आता तसंच ठेवलं मी ते सगळं, कणिक मळून ठेवलेली आहे, पीठ आणि हे तवा. तर आता हे करेन. आणि सियाना आज काय करायचं भाजीला, तुला काय देऊ? बटाटा झाला, भेंडी झाली, मग आता काय?
कोबीची कोबी आहे घरात, तर पटकन आता कोबीची भाजी आणि पोळी करते, सियानाला जेवायला देते आणि मी पण जेवून घेईनच आज लवकर. ॲक्च्युली आज थोडंसं लवकर आवरलं आहे आमचं. आता सुट्ट्या लागल्यापासून थोडंसं उशिरा आवरतो आम्ही, सगळ्या गोष्टी एकदम निवांत निवांत चालू आहेत. पण आता परत शाळा चालू होणार आहे, सो परत एक वेगळं रुटीन आता सेट करावं लागणार आहे, त्याच्यासाठी थोडीशी मग सुरुवात केली आहे. जस्ट आमच्या दोघींचं जेवण झालं आणि मी किचन थोडंसं आवरून ठेवलेलं आहे आणि भांडे वगैरे हे सगळं आवरून ठेवलं. किचनचं आज भरपूर सारे भांडे शिल्लक होते, सो डिशवॉशर लोड केलं. डिशवॉशरमध्ये काल रात्रीचे धुतलेले भांडे होते ते लावून टाकले आणि आता बऱ्यापैकी क्लीन झालंय. अजूनही काही काही भांडी मी इथे हातानेही वॉश करून घेतलेली आहेत, तर ती थोड्या वेळाने जेव्हा ड्राय होतील तर जागच्या जागी लावून टाकणार. आणि आज बाहेर वेदर पण खूप छान आहे ॲक्च्युली, एकदम समरी डे, मस्त वाटतंय. गरम आहे तसं म्हणायला गेलं तर, पण थंडीपेक्षा तरी बरंच म्हणायचं. हे बघा बागेमध्ये किती छान बटरफ्लाय आलाय, मी दाखवेपर्यंत उडून गेलं बहुतेक तरी, बट बागेमध्ये इतके छान बटरफ्लायज वगैरे येतात ना सध्या. आणि इथे हे आपलं जे येलो कलरचं झाड आहे ना, खूप जण मला विचारतात हे कुठलं झाड आहे, तर हे कुठलं फ्रूट ट्री वगैरे असं नाही आहे, हे जस्ट असं फुलांचं झाड आहे, कॅशिया ट्री आहे हे. ह्याला इथे कॅशिया म्हणतात, इंडियामध्ये ह्याला I think yellow shower वगैरे असं म्हणतात, I am not sure, वेगळं पण नाव असू शकतं. पण त्याच्यामुळे काय होतं की हे बघा खाली सगळे हे पाकळ्या पडतात. पण आज वेदर छान आहे, तर सियाना थोडा वेळ इथे खेळत होती बाहेर. काय खेळत होती का?
I was just playing on the swing with the audience stuff.
अच्छा, तर स्विंग वगैरे खेळत होती म्हणे. मी आतमध्ये किचन आवरत होते तोपर्यंत या मॅडम इकडे बाहेर काहीतरी टाइमपास करत होत्या, खेळत होत्या. आणि आज संध्याकाळी जायचं आहे ते शॉपिंगला, ते तर मी तुम्हाला बोललेच, पण मध्यंतरी ना ऑनलाईन मी शौर्यसाठी बॅकपॅक पण ऑर्डर केली होती, म्हणजे दप्तर, तर ते पण तुम्हाला दाखवते. सियानाला मी I think मागच्याच वर्षी दप्तर घेतलं होतं, तर तिच्यासाठी काय ऑर्डर नाही केलं. तिचं चांगलंच आहे, बिलकुल खराब नाही झालेलं, फक्त कलर थोडासा खराब झाला, म्हणजे इकडे तिकडे मुलं लोळवतात शाळेमध्ये वगैरे ग्राउंडमध्ये, तर त्यामुळं जरासा कलर हे झालाय. पण अदर दॅन that एकदम चांगली आहे तिची बॅकपॅक, कुठूनच खराब नाही झालेली. आणि डिझनीची बॅकपॅक आहे, तर डिझनीचे वगैरे असे जे प्रॉडक्ट्स असतात ब्रँडेड, तर ते बिलकुल खराब होत नाहीत, तसेच्या तसे राहतात वर्षानुवर्ष. तर मी म्हणलं आता ॲटलिस्ट 2 वर्ष तरी ही बॅकपॅक तू यूज कर, मग पुढच्या वर्षी आपण नवीन घेऊ, हो ना?
हो.
चालेल ना तुला?
हो, मला चालेल.
चालेल.
हो.
कारण की मग शौर्यकडे नव्हतीच स्कूलची बॅकपॅक मोठीवाली, तर मग त्याला तर घेणंच होतं, नो ऑप्शन. तर मग सियानाला हीच बॅकपॅक आणि शौर्यसाठी ही नवीन बॅकपॅक ऑर्डर केलेली आहे. तर त्यालाच त्याच्याच पसंतीनं घेतलेली आहे, ऑनलाईनच ऑर्डर केली होती. ही आहे पॉटरी बार्न वेबसाईटवरनं घेतलेली बॅकपॅक. आणि पॉटरी बार्नवरनं पण ज्या आपण म्हणजे तुम्ही बॅकपॅक म्हणा, टिफिन बॅग, लंच बॅग जे असतात ना, ते पण खूप छान टिकतात. क्वालिटी एकदम छान असते. थोडंसं कॉस्टली असतात बट खूप दिवस टिकतात, म्हणजे 2 वर्ष तरी आरामात. सो शौर्याला आता पुढच्या वर्षी बॅग घ्यायची गरज नाही आहे, पुढच्या वर्षी फक्त सीयूला बॅग घ्यायची. आणि प्रिन्सेसचं आहे सियानाचं आवडीचं बॅकपॅक आणि शौर्याचं त्याच्या आवडीचं आहे Cars cars.
Yeah. Cars, cars.
तर चला आता थोड्या वेळ मी सियानाला आता रीडिंग करायला बसवणार आहे आणि मग त्याच्यानंतर मी माझं काम कंप्लीट करणार आहे. आणि मग संध्याकाळी परत आम्हाला बाहेर जायचंच आहे, हो की नाही, शॉपिंग करायला.
हो.
सगळं सप्लाईज वगैरे घ्यायचे आहे. तोपर्यंत मी ऑनलाईन लिस्ट वगैरे काढून ठेवते, वेबसाईटवरनं प्रिंटआउट वगैरे काढून घेते, म्हणजे कसं सोपं जाईल आम्हाला. तिकडे गेल्यावरती आम्ही जस्ट लिस्टमध्ये बघून पटापट सगळ्या वस्तू घेऊ. आणि हा एक गोष्ट सांगायचीच राहिली की ही आम्ही व्यवस्थित वॉशिंग मशीनमध्ये वॉश करून घेतलेली बॅग आहे, नाही तर कुणाला कुणाला वाटेल तशीच बॅग आहे. बरेच वेळा मी मुलांच्या बॅकपॅक्स ज्या आहेत त्या वॉश करत असते, म्हणजे मी म्हणेन की 2 आठवड्यातनं एकदा, 3 आठवड्यातनं एकदा असं वॉश करते. आणि आत्ता सुद्धा ही बॅकपॅक वॉश करूनच ठेवली आहे, पण हे काही काही डाग असतात जे जातच नाहीत, तसेच राहतात. लाईट कलरची बॅग घेतली की हा एक म्हणजे ड्रॉबॅक असतो, म्हणून शौर्याला यावेळेस मी सिलेक्ट करताना डार्क कलरचीच म्हणलं हीच घे तू, ग्रे कलरची, म्हणजे कसं याला काही डाग वगैरे लागले तर दिसणारच नाही. पण <laughs> या मी ते म्हणलं सांगायचेच विसरले, तर एकदा सांगते, ही बॅग व्यवस्थित वॉश केलेली आहे, स्वच्छ क्लीन एकदम, हो ना सियू?
हो.
<laughs> आणि त्याच्यानंतर सियानानी ह्याला हे काय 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 लावलेत, काय घ्यायला म्हणायचं सियू, Kitchen आणि पाऊच असं काय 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 लावलेत तिच्या आवडीचे.
Keychains?
तर आता आम्ही जस्ट वॉलमार्टमध्ये आलेलो आहोत. संध्याकाळ झाली आहे मस्त, आता सनसेट होईल. आजकाल जरासं लवकर सनसेट व्हायला लागलाय, कारण की आता विंटर जसं जसं जवळ येईल तसं सनसेट जरासं लवकर लवकर व्हायला लागतो. तरी सुद्धा भरपूर म्हणजे I think किती वाजलेत, तरी सुद्धा आत्ता वाजलेले आहेत 7:30 आणि आम्ही आलेलो आहोत वॉलमार्टमध्ये. आणि तुमच्याकडे ती नोट होती ना ते हे <laughs> तर स्कूलच्या ना वेबसाईटवरती लिस्ट येते की मुलांसाठी काय काय घेऊन यायचं आहे स्कूलमध्ये वगैरे.
Notes.
जसं मी म्हणलं कंपल्सरी काहीच नसतं, पण आपण द्यायचं, कारण की ते स्कूलिंग वगैरे म्हणजे तसं free च असतं. आणि बाकी जे सप्लाईज असतात ते तुम्ही वर्षातनं एकदा देऊ शकता स्कूलला. सो 2 लिस्ट आणलेले आहेत, एक शौर्यासाठी आणि एक सियानासाठी. तर सियानासाठीची लिस्ट आहे ती ही आहे.
तर आता तसं तर वाचता येणार नाही काही, पण मी तुम्हाला दाखवेन की काय काय घ्यायचं आहे ते. So let's go in Walmart. नेहमी आम्ही टार्गेटमध्ये जातो, यावेळेस आम्ही पहिल्यांदा वॉलमार्टमध्ये आलेलो आहोत. बघूया आता वॉलमार्टमध्ये सगळ्या गोष्टी मिळतात का. टार्गेटमध्ये कधी कधी नसतात अवेलेबल, सो म्हणलं की इथेच येऊ.
Usually people go school shopping at Walmart. Every time I usually see like some like marker boxes are from Walmart. Yeah, most of them.
Marker boxes.
मला माझं एक हवंय.
चला कार्ट घेऊ आपण. एक पिशवी पण घेऊन यायला पाहिजे होती खरं तर.
हो ना, गाडीत असेल एखादी पिशवी.
हो, तीच घ्यायची का ट्रॉली?
त्याच्यात बसायला काहीच नाहीये. ती घ्यायची आहे का शौर्य तुला, मोठ्या सीटवाली?
ती ढकलायला अवघड जाते बाबा.
ते बघ तिकडे.
ती ढकलायला खूप मग तुम्ही. चला.
ते बरं पडतं कारण की मग हे बसून राहतात एका जागी.
तेच ना. नाही ठीक आहे, मला वाटत नाही ते उपासून राहतील, कारण की आज सगळी त्यांचीच शॉपिंग करायची आहे.
हो, पटकन.
हे बघा, आतमध्ये आल्या आल्या पहिले इथे वह्या पुस्तकच आहेत, कॉपी पेपर्स अँड ऑल,
चला काढा लिस्ट. इथे ग्लू वगैरे क्रेयॉन्स इथंच आहेत सगळं.
सगळं इथेच आहे आत आल्या आल्या.
One Crayola box. Wait, are these Crayola?
Yes, क्रेयोलाच आहेत ते ना.
Oh, those up here.
या हा वरती आहेत, मी घेते थांब.
Water kids paint.
One box broad line Crayola washable markers.
Well, it's all.
इथे पण आहेत, हे बघ इथे आहेत बघ हे.
Hey, broad line it and hey, fine line it.
हा Broad line सांगितलेत.
Broad, not fine. That was the first thing I grabbed actually.
ठीक आहे. Sienna here 8+. Yeah get it.
Hey, these are actually big.
Yeah
These are bigger than the normal 4+.
चल.
I'm using these ones now. They're bigger.
One box water colour.
We're now having bigger ones.
हे हे वाले water colour,
8 colour का
Crayola water colour हे वाले. हा ते ते नाही, त्याच्या शेजारचं washable water colour.
हे वाला ना?
Okay, those you can get. But I'll put them.
2 boxes pencils. घे मग ते घे,
किती येते?
Yep, they're sharpened.
2 box.
HB.
ठेवून द्या आता आपल्या.
We just need to find one more of these.
Okay. 4 black expo dry erase marker fine.
Okay.
चल, अजून काय नेक्स्ट?
Hey?
हा ते एल्मस ग्लू आहेत ना, हा ते घे. 4 घे. शौर्यकडे 2 दे. शौर्य तू 2 पकड.
Are these mine? No.
चला डॅडीच्या इथे.
Are these mine?
लिस्टमधल्या सगळ्या गोष्टी घेतलेल्या आहेत. आता फक्त 2-3 गोष्टी घ्यायच्या राहिल्या आहेत, तर आम्ही ते शोधतोय. जे मिळेल ते घेऊ आम्ही आणि तसंच स्कूलमध्ये देऊ. एखाद दुसरी गोष्ट राहिली तरी चालते, कारण की जसं मी म्हणलं हे डोनेशन आहे सगळं, म्हणजे तुम्हाला काही कंपल्शन नसतं हे घ्यायचं. कॉपी पेपर मिळाले आम्हाला इथे आणि आता राहिलं हेडफोन्स ऑलरेडी घरीच आहेत. आता राहिलेलं आहे ते म्हणजे फेशियल टिश्यू बॉक्स घ्यायचे आहेत 2 आपल्याला आणि हे घ्यायचं आहे झिपलॉक बॅग्स घ्यायच्यात.
ओके.
तर तेवढं 2 राहिलं आहे आणि इरेझर्स तर काय मिळालेच नाहीत. बाकी तर सगळं घेतलेलं आहे I think. या बाकी सगळी लिस्ट कंप्लीट आहे, तर तेवढं घेऊया, राईट. तरी माझं लक्ष सारखं आहे की कुठे इरेझर दिसत आहेत का, पण एवढ्या मोठ्या दुकानात इरेझर कसे नाही आहेत.
इरेझर हो ना. समहाऊ इरेझर्स हो. एक्झॅक्टली.
It just की आपल्याला आत्ता ते दिसत नाही आहेत, असतीलच कुठे ना कुठे, बघू.
हो. मिळाले तर घेऊच या ऑफकोर्स.
शौर्य, ती लहान मुलांची नाही आहे बॉटल, तू दुसरी सिलेक्ट कर, ठीक आहे. तुझी बॅकपॅक कुठली आहे? कार्सची आहे ना तुझी बॅकपॅक, तर तुला कार्सवाली कुठे दिसतीये का बघ बरं.
I don't see.
कार्सवाली ह्याच्या आतमध्ये का स्टेनलेस स्टील आहे का बॉटलच्या? ही एक ओपन करून बघतात. नाही, आतमध्ये स्टेनलेस पाणी भरण्याचं बघा.
हम्म.
Yes, perfect. मग असलीच पाहिजे आपल्याला, स्टेनलेस स्टीलवालेच पाहिजे.
Can I see?
हो ना.
जड आहे का वजन?
Actually, I like superhero.
नाही, ओकेच आहे.
ओके ना शौर्य, आयदर तू स्पायडरमॅन घेऊ शकतोस किंवा ही वाली घेऊ शकतोस, पॉ पेट्रोल.
हो.
कुठली हवी आहे तुला? ती
बघू.
ह्याची बॅकपॅक आत्ता नवीन घेतलेली कुठली ग्रे कलरची आहे ना, थोडीशी मॅचिंग वाली घे ना शौर्य, कुठे दिसतीये का बघू.
हो. पिकाचू घेतोस का पोकेमॉन?
शौर्य, आत्ता ह्याच्यात वॉटर नाहीये. तुला ही आवडली आहे का? हे खाली असणं खूप इम्पॉर्टंट आहे, नाही तर सियानाची जी बाटली आहे ना ती अशी कुठे कुठे आदळून सगळी चेपली आहे.
हा, बरोबर.
तर ह्याला हे आहे ते चांगलं आहे. हे बघ शौर्य, पॅक बंद आहे ही.
पॅक बंद आहे हो.
I found someone the Spider-Man.
शौर्याला एवढ्या बाटल्या दिसतात की कुठली घेऊ आणि कुठली नको.
पण त्याला स्पायडरमॅनच पाहिजे.
I found one of the Spider-Man.
कितीला आहे माहितीये का? 15 वगैरे डॉलरला आहे आणि प्रिंट नुसार किंमत डिफरंट आहे,
हम्म. हो, कारण ते ब्रँडेड आहे ना.
त्यामुळं.
I found one of the Spider-Man.
शौर्य, तू एकच घेऊ शकतो बाळा.
Okay, then I'll use this.
ही नको पोकेमॉन, स्पायडरमॅनची पाहिजे.
Because it's nice.
बर ठीक आहे, ती घे मग.
हम्म.
आतमध्ये कशी आहे बघ. आहा,
What is that? What is the inside?
अरे आतमध्ये ते कशी केअर कशी घ्यायची, बॉटल वॉश कशी करायची, ते सगळ्या गोष्टी लिहिलेल्या असतात. ठीक आहे, ह्याची पिशवी इथं टाकली शौर्याने. ठीक आहे, चला ही एक घेऊ मग
I'm taking it.
हम्म.
शौर्यासाठी.
And Something I'll choose.
ह्याच्यावर नाव लिहायला काही स्कोप नाहीये पण.
नाही, शार्पीनी लिहावं लागेल.
You want this? This?
काळ्यावर कुठं लिहिणं?
Yes, it matches my backpack.
लालवर लिहावं लागेल.
मग तुला ही घ्यायची का?
Yes, it's
हिला घ्यायची आहे का?
हो,
तिच्याकडे आहे खरं तर.
this one, this one.
एकच आहे, पण मग ती कधी कधी ती विसरून येते, मग दुसऱ्या दिवशी द्यायला नसते.
And also it's dented. And we got bring. And it's also heavy. We got bring this.
ही सियानासाठी. ह्याला बॅग नाही. हा डब्बा, असे डब्बे पण आहेत
I छोटेसे.
छोटेसे आणि डायनोसॉरचं तुम्ही ते कट पण करू शकता असे. हे काय?
असं ओ स्टीलचा डब्बा आहे, छान आहे.
ओ नाईस, छान.
Can I see? And it has fake food on the bottom of it.
मुलांच्या शाळेसाठी लागणारं जे काही सामान आणायचं होतं ते ऑलमोस्ट सगळं आणलेलं आहे, पण एक दोन वस्तू राहिल्यात तर त्या आता मी ऑनलाईन ऑर्डर करेन. पण यायला मला बराच उशीर झाला, 9:30 वगैरे वाजले आणि मी खिचडी लावली होती घरामध्ये. खिचडी म्हणजे साधा भातच बनवला होता, अगदी बिलकुल स्पायसी वगैरे नाही, साधा. पण आजचा जो video आहे तो मी आता इथेच एंड करते आहे. I hope की तुम्हाला आजचा video आवडला असेल. जर video आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सकाळी 10:30 वाजता. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. पुढचा video खूप स्पेशल असणार आहे, पुढचे काही व्हिडिओज तर नक्की चेकआउट करा. बाय.